सावली तालुक्यातील चकपिरंजी गावात अवैध दारू विक्री जोरात सुरू आहे. अवैध दारू विक्रीमुळे गावातील शांतता भंग पावली आहे. नुकतीच या गावात ग्रामसभा पार पडली. ग्रामसभेत कुणी दारू विकल्यास त्याला शासकीय योजनांचा लाभ मिळणार नाही, कुठलेही कागदपत्रे मिळणार नसल्याचा ठराव घेण्यात आलाय. सरपंच अरविंद भैसारे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा पार पडली. चकपिरंजी ग्रामपंचायतीने ग्रामसभा आयोजित केली होती. ग्रामसभेत अवैध दारू विक्रीचा विषय प्रामुख्याने होता. गावात मोठ्या प्रमाणात अवैध दारूची विक्री सुरू आहे. दारूमुळे गावातील अनेकांचे कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. अनेक नागरिकांना आपले जीव सुद्धा गमवावे लागले. दारूमुळे गावामध्ये भांडण तंटे मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. अवैध दारू विक्रीमुळे गावकरी त्रस्त झाले आहेत. दारू विक्रीमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी काही दिवसांपूर्वीच ग्रामपंचायतीवर मोर्चा काढला होता. त्यानंतर ग्रामसभेतही हा विषय चांगलाच गाजला. त्यामुळे ग्रामसभेने आता गावात ग्रामसभेने अवैधरित्या सुरू असलेल्या दारूबंदीबद्दल ग्रामसभेने एक ठराव घेतला. त्यात गावात दारू विकणाऱ्याला त्याला कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ दिला जाणार नाही, कोणतेही शासकीय कागदपत्रे दिले जाणार नाही, योजनांचा लाभ कागदपत्रे दिल्यास ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असा ठराव घेण्यात आलाय. हा ठराव ग्रामसभेने सर्वानुमते मंजूर केला.
ग्रामपंचायतला निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचा विषय असा होता की आमच्या गावामध्ये अवैधरित्या दारू असा खुलेआम चालू आहे, तर त्या दारूमुळे अनेक परिवार उद्ध्वस्त झालेले आहेत, येणारी पिढी बर्बाद होत आहे. तर आमची ग्रामपंचायत कमिटीला अशी विनंती आहे की आमच्या अर्जाची दखल घेऊन समोर पोलीस स्टेशनवरती पर्यंत SP कार्यालयापर्यंत पाठवून आमच्या गावातली दारू जी काही आहे ती पूर्णपणे कायमस्वरूपी बंद करावी, अन्यथा आम्ही सर्व लोक पोलीस स्टेशनसमोर SP ऑफिससमोर आम्ही उपोषणाला बसू, एवढी आमची नम्र विनंती.